2022 साली एक सिनेमा आला होता. सिनेमाचं नाव सेम होतं, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे पार्ट 1. आता पार्ट 2 आलाय. पार्ट 1 नंतर आपण राजकारण पाहिलं, फुटाफुटीचं राजकारण, शिवसेनेचे 2 गट पडले आणि आता निवडणुका तोंडावरती असतानाच पार्ट 2 येतो. तर नेमका सिनेमा काय, सिनेमात राजकारण आहे की मनोरंजन आहे, हे खुद आपण प्रेक्षकांकडनं जाणून घेणार आहोत, मतदारांकडनं जाणून घेणार आहोत, त्यांना या सिनेमाबद्दल काय वाटतं. सो आपण वेळ न घालवता चला जाऊया. मग आज प्रतीक्षा संपली. जो 9 ऑगस्टला येणार होता पोस्टपोन करून आज 27 सप्टेंबरला रिलीज होतोय. काय म्हणजे तिकीट बुक केलेत तुम्ही?
तिकडे आम्ही बुक कालच केलं. आम्हाला वाटलं की गर्दी खूप होईल, तर धर्मवीर पहिला 1 आम्ही बघितला, त्यासाठी बहुत म्हणजे लय ह्याला झालं, गर्दी भीड झाली. मग आता आम्ही धर्मवीर 2 बघायसाठी आम्हाला तिकीट भेटेल का न भेटेल ह्यासाठी आम्ही कालच बुक केलं.
पण तुम्हाला काय वाटतं की धर्मवीरांच्या नावावरती राजकारण होतंय का ठाण्यामध्ये?
होतंय होतंय, धर्मवीराच्या नावावर भरपूर राजकारण होतंय, त्यांचं नाव नुसतं मोरं केलं आहे.
मग सिनेमा बघायचं कारण का, का बघायला आला सिनेमा?
कारण धर्मवीर आनंद दिघे साहेब ह्यांचं मला बहुतेक मला मस्त वाटतं यांचं, म्हणजे यांचं काम ठाण्यामध्ये यांचं जी कायापलट केल्या, आज ठाण्यामध्ये एवढी चांगली व्यवस्था आहे, मला छान वाटतं त्यांचं. आज जर ते असतं तर ठाण्याचं दुबई झालं असतं.
कसा होता सिनेमा?
सिनेमा बरा होता. शिंदे साहेबांचं काम चांगलं आहे.
अच्छा, शिंदे साहेब दाखवलं त्याच्यामध्ये,
हो, म्हणजे अर्ध्या म्हणजे 2.5 तासाच्या पिक्चरमध्ये तर एक अराऊंड 2 तास तर शिंदे साहेबच आहेत. म्हणजे त्यांचा पूर्ण प्रवास दाखवला आहे दिघे साहेबांबरोबरचा.
शिंदे साहेब.
हो हो.
मग काय वाटतं की सिनेमा मनोरंजनासाठी आपण येतो की पॉलिटिशियनसाठी येतो? म्हणजे
सिनेमा ॲक्च्युअल येतो मनोरंजनासाठी, पण हा जो पिक्चर आहे हा ॲक्च्युअल राजकारणाच्या हिशोबानेच आहे.
हां,
पण आलेलो मनोरंजनासाठी, मनोरंजन झालं आणि निघतो आता.
आवडलं एकंदरीत.
हो, एकंदरीत आवडलं. शिंदे साहेबांचं काम आवडलं.
काही जण आहेत तिथे, मी तर ऐकलं शिंदे साहेबांची एंट्री सुद्धा आहे फिल्ममध्ये, पहिल्यांदा दिसतात.
खूप चांगला पिक्चर आहे.
हां,
पिक्चर आवडला आम्हाला आणि पिक्चरची स्टोरी पण आवडली. जे खरं होतं तेच दाखवलं आहे पिक्चरमध्ये आणि पिक्चर खूप चांगला होता असंच बोलला.
एकंदरीत काय दाखवलं, फुटाफुटीचं राजकारण कसं झालं वगैरे ते दाखवलं?
नाही, राजकारणचा माहीत नाही, पण जे आमचे ठाण्याचा शिवसेना आणि शिवसेनेची ठाणे, बस एवढंच आहे.
ओके. तर ट्रेलरमध्ये असं होतं की दिघे साहेबांचा घात कसा झाला, अशी एक मागच्या ट्रेलरमध्ये एक आपल्याला होतं एक सस्पेन्स की पार्ट 2 मध्ये काहीतरी दाखवलं जाईल, तरी इथे ह्या सिनेमामध्ये काहीतरी दाखवलं गेलंय.
नाही, तसा काय दाखवलं नाही, पण अजूनही पुढचा पार्ट येईल असं वाटतंय आम्हाला.
मंगेश देसाई यांनी खरंच उत्कृष्ट सिनेमा याच्या अगोदर बनवलेले आहेत आणि हा पण मंगेश देसाई यांनी उत्कृष्ट असा सिनेमा बनवला आहे धर्मवीर 2.
धर्मवीर पहिला जो पार्ट होता तो खरंच खूप चांगला होता, उत्कृष्ट होता. आणि धर्मवीर 2 बघताना सुद्धा मला हे सांगायला आवडेल की पब्लिक अशी चिकटून बसले होते प्रेक्षक थिएटरमध्ये. आणि जशी दिघे साहेबांची एंट्री होते, बऱ्याच यांची एंट्री होते, तशी लोक ओरडतायत, काय शिट्ट्या वाजवत आहेत, टाळ्या वाजवत आहेत, बघण्यासारखे लोक शूट करतायत थिएटरमध्ये.
सर्व लोकांचे कॅमेरा ऑन झाले होते.
एक एक सीन बघताना काटा मारत होता अंगावरती, इतका भारी चित्रपट बनवलाय धर्मवीर.
सिनेमा काढायचं कारण म्हणजे आता येणारा विधानसभा असं म्हटलं जात आहे, मग कितपत खरी गोष्ट ठरते हा सिनेमा पाहिल्यानंतर?
तो भाग आहेच थोडाफार, कारण आता शेवटी राजकारण म्हटल्यानंतर तुम्हाला लोकांपर्यंत पोचता आलं पाहिजे आणि मला वाटतं ते बऱ्यापैकी पोचले लोकांपर्यंत. शिंदे साहेब असू दे किंवा दिघे साहेब असू दे, दिघे साहेबांवर जास्त थोडं फोकस केलं पाहिजे होतं असं माझं पर्सनली मत आहे. आता ह्याच्या पुढचे अजून पार्ट यायचे बाकी आहेत हे माझं मत आहे, कारण त्यांनी जे दाखवलं ना हे आता कुठपर्यंत दाखवलं की फक्त त्यांनी निर्णय घेतलाय आणि तो निर्णय घ्यायला दिघे साहेबांनी त्यांना काही आशीर्वाद दिले म्हणण्यापेक्षा काही कानमंत्र दिला.
कोणता निर्णय? जो गुवाहाटीला गेले होते तो निर्णय?
हो, तो निर्णय. आता शेवटचा जो ट्विस्ट त्यांनी दाखवला ना की त्याच्यामध्ये दाखवलं नाही की असं की बाबा आम्ही निर्णय घेतलाय, फक्त दाखवलंय की जय Maharashtra मी केलाय आणि ह्याच्या पुढे मी हिंदुत्वासाठी आणि शिवसेनेसाठी निर्णय घेणार आहे. आणि एक डायलॉग आहे, 20 दिवसानंतर तुम्हाला तो निर्णय कळेल.
कळणार आहे.
तर तो जो ट्विस्ट आहे म्हणजे अजून पुढे काय आहे की ह्याच्यामध्ये दाखवण्याचं की राजकारण कसं बदललं गेलंय.
धर्मवीर सिनेमा का आपने ट्रेलर देखा? नहीं देखा.
हा, बघितलंय.
बघितला, आवडला?
हो, खूप सुंदर आहे.
हो,
आम्ही एक्सायटेड आहे म्हणजे बघायला.
मग जाणार असतो.
हो, सवाल जाणारच. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आपला पिक्चर आहे तर जायला भागच आहे ना. ठाण्यात राहतो तर ठाण्याने ना, अख्ख्या Maharashtra आने ना, अख्ख्या जगाने बघितला पाहिजे.
तुला काय वाटतं, हा सिनेमा जो आहे ह्याच्यात मनोरंजन कमी आणि राजकारण जास्त असं लोक म्हणतात?
नाही नाही, असं काय नाही. बघा, लोकांना तर म्हणजे असं लोक बोलायला दुनिया काही बोलते की राजकारणी किंवा काय. पिक्चर बघण्याचं कारण काय आहे की तुम्हाला का दाखवतात की जे आपले धर्मवीर आनंद दिघे साहेब जे होते त्यांच्या काळात त्यांनी काय काम केलं, जनतेसाठी किती ते नडले, जनतेसाठी किती 24 तास कष्ट करायचे, काम करायचे, त्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी जी आपली नवीन युथ पिढी आहे, येणारी जी पिढी आहे, त्यांना त्यांचं कर्तव्य कसं समजणं, त्यांचे जे काम जे त्यांनी केलं त्यांना कसं समजणं, त्यासाठी हा पिक्चर रिलीज केला. माझ्या मते ते मला असं वाटतं.
आज सिनेमा रिलीज होतं, का सांगशील?
हा, बघितला म्हणजे आज उद्या जाणार आहे आम्ही बघायला सिनेमा. चांगला आहे, ट्रेलर खूप आवडला.
सांगाल तुम्ही, सिनेमा आलाय, सिनेमा बघायला जाणार तुम्ही?
हो, जाणार ना.
मग ह्याच्यात आता जे म्हटलं जात आहे की राजकारण आहे, म्हणजे दोन गट पडले.
नाही, राजकारण नाही त्यांचं, राजकारण नाही त्यांचं, कार्य आहे ना तसं ते साहेबांचं. ते दाखल त्यांनी काय हिंदुत्व काय आहे हे दाखल ना त्यांनी.
आता जर हे फुटाफुटी झाली नसती तर जे विरोध करतायत ते असे म्हणाले असते का?
हो हो, नाही काय शब्द नसता काढला त्यांनी, उगाच विरोधी राजकारणी म्हणून तसं म्हणते ती, नाही तर शब्द काढायची काही गरज नाही त्यांना.
ते एकत्र असते तेच म्हणले असते, चांगला आहे पहा सगळे. उगाच विरोधी म्हणून म्हणते तसे आज, नाही तर काय तसं आहे. ठीक आहे साहेब.
लोकांचं म्हणणं आहे की जर एकत्र असते तर मग नसते बोलले, ते बोलले असते की सिनेमा चांगला आहे. आता आणखीन काही लोक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि आपण धर्मवीर आनंद दिघे यांचं जे कार्यालय तिथे देखील जाऊन आपण लोकांशी संवाद साधणार आहोत. तर जाऊयात. सर, पार्ट 2 आलेला आहे, पण विरोधकांचा विरोध आहे की पार्ट 1 नंतर गट पडले होते, आता पार्ट 2 आलाय. नेमका निवडणुकीच्या तोंडावरती पार्ट 2 का?
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठचीही गोष्ट करत नाहीत. म्हणजे आम्हाला धर्मवीर दिघे साहेबांची शिकवणच आहे की कुठचीही गोष्ट निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करू नका. आत्तापर्यंत तुम्ही बघत असाल की अनेक उपक्रम हे सातत्याने आमचे चालू असतात. दिघे साहेबांनी चालू केलेले उपक्रम, रक्तदान शिबिर असो, वह्या वाटप असो किंवा गणेशदर्शन स्पर्धा असो, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही करत नाही. दरवर्षी ACC सराव परीक्षासुद्धा होते, मग ते काय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करतात का? तर नाही. आणि पिक्चर जर तुम्ही बघत असाल तर पिक्चरमधून आम्ही एक सामाजिक बांधिलकीचा संदेश देण्यात आलेला आहे. दिघे साहेबांचं कार्य, दिघे साहेबांची महती ही पुढच्या पिढीला कळावी त्या उद्देशाने आम्ही दिघे साहेबांना लोकांसमोर हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये निवडणुकाचं काय विषय येतो?
सर, 2 वर्षानंतर पार्ट 2 आला आहे आणि पार्ट 2ला घेऊन लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. आम्ही काही रिव्ह्यू केला, लोक खुश आहेत. तुम्ही काय सांगाल, किती आनंद होतो तुम्हाला या आनंद आश्रमात?
आनंद आश्रमामधला एक कार्यकर्ता आहे मी. धर्मवीर दिघे साहेबांच्या बरोबर खूप काम करायची मला खूप वर्ष काम करायची संधी मला मिळाली आणि त्यामुळे हा चित्रपट कसा असेल, काय असेल, त्यात कसे सीन दाखवले असतील याविषयी मनामध्ये खूप औत्सुक्य आहे. माझ्याच मनामध्ये नाही तर Maharashtra मध्ये लक्षावधी धर्मवीर दिघे साहेबांचे जे चाहते आहेत त्यांच्या मनामध्ये पण औत्सुक्य आहे. पहिल्या भागामध्ये काही लोकांना काही कळलं, पण उर्वरित जो भाग आहे त्याच्यामध्ये आणखी अहो 3 काय अजून 10 भाग काढले ना तरी धर्मवीर साहेबांचं, दिघे साहेबांचं आयुष्यामधल्या महत्त्वाच्या ज्या घटना आहेत ना त्या संपणार नाहीत.
इलेक्शन आहेत म्हणून सिनेमा काढलाय?
नाही, असं काही नाही आहे. कारण आज त्यांचं जे कार्य आहे आनंद दिघे साहेबांचं ते फार मोठं आहे ते, आणि लोकांना पण कळू शकतं की बुवा आनंद दिघे साहेब काय आहेत, ज्या लोकांना काय माहीत नाही त्या लोकांना पण साहेबांचं कार्य हे खूप मोठं आहे. आम्ही त्यांना मानतो खूप. आम्ही पहिल्यापासून शिवसैनिक आहोत.
पण आता जे राजकारण जे चाललं आहे ते खूप वेगळं आहे, ते आम्हाला काय पटत नाही आहे. पण आता काय करणार, परिस्थितीप्रमाणे जायला लागतं.
मला तर नाही वाटत का राजकारणी लोक फायदा उचलतात या गोष्टीचा, कारण सिनेमा आणि राजकारण फार वेगळं आहे. जे समाजकार्य दिघे साहेबांनी केलं आहे ते कोणी करू शकत नाही. आणि दिघे साहेबांविषयी जेवढी चर्चा कराल त्यांच्या कामाविषयी ते खूप फार कमीच आहे ते.
तुमचं काय मत आहे?
नाही, बरोबर आहे साहेबांचं, पण थोडंसं याच्यामध्ये ॲक्च्युली राजकारण येतंच. तुम्ही जे म्हटलात की निवडणुकीच्या हिशोबाने पिक्चर रिलीज झाला असेल तर होऊ द्या, पण आता सध्या जी घटना घडली बदलापूरची, बरोबर, तर त्या निमित्ताने काय असे नाही ना, दिघे साहेबांची आठवण येते. जर साहेब जर आज असते ना तर लवकरात लवकर शिक्षा होऊन तर त्या आरोपीला कुठच्या कुठे नेऊन ठेवलं असतं. त्यांच्या विचारांची आणि त्या प्रतिक्रियेची आज गरज आहे. तर त्या निमित्ताने का होईना, त्या गरमागरमी वातावरणामध्ये का होईना, हा पिक्चर रिलीज झाला ना तर फार चांगलं झालं.
तर या लोकांच्या प्रतिक्रिया होत्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. कॅमेरामॅन विजय शॉसोबत अमोल तेली, ठाणे, shreshth Maharashtra.